आवाज सर्व सामान्यांचा कळवण किन्नर आखाड्याच्या वतीने सप्तशृंगी देवीच्या चरणी चांदीचा सा मुकुट अर्पण वाजत गाजत काढली मिरवणूक साडे तीन शक्तीपीठांपैकी महत्वाचे मानले जाणारे शक्तीपीठ अर्थातच सप्तशृंगी देवी या आदिशक्तीला किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर पायल नंदगिरी भगवती नंदगिरी तसेच थोर समाजसेविका गौरी सावंत यांच्यामार्फत चांदीचा सा मुकुट अर्पण करण्यात आला चैत्र पौर्णिमेच्या यात्रा उत्सवाच्या सुरुवातीला काही दिवस आधीच हा मुकुट अर्पण करण्याचा मानस संबंधित महामंडलेश्वर पायल नंदगिरी यांनी केला होता या अनुषंगाने दिनांक चार एप्रिल रोजी या मुकुटाचे सप्तशृंगी गड येथे भक्तनिवास येथे पूजन करण्यात आले सप्तशृंगी गड परिसरातून त्याची वाजत गाजत भव्य मिरवणूक करण्यात आली त्यानंतर राजेश्वरी भक्तनिवास येथे होम यज्ञ व विविध प्रकारच्या विधिवत पूजा करत हा मुकुट दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळी सप्तशृंगी देवीच्या चरणी अर्पण करण्यात येणार आहे याबाबत अधिक माहिती घेतली असता थोर समाजसेविका गौरी सावंत यांच्या म्हणण्यानुसार ही महाराष्ट्र महाराष्ट्रातील पहिलीच घटना होय की किन्नर समुदायाच्या वतीने आदिशक्तीला किंवा कुठल्याही देवस्थानाला एवढी मोठी भेटवस्तू दिली एरवी किन्नर समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो त्यामुळे आमच्या किन्नर समुदायाच्या वतीने आम्ही हा मुकुट आई जगदंबे चरणी अर्पण करीत आहोत या मुकुट अर्पण मिरवणुकीत नाशिक जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून किन्नर समुदायातील मान्यवर यावेळी उपस्थित होते तसेच त्यांचा भक्त परिवार सुद्धा यावेळी उपस्थित होता विविध राज्यातील क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल कडवड भाविकांना नमस्कार महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं होत आहे की तृतीयपंथी समाजाकडून जे आमचे गुरुवारी आहेत पायल नंदगिरी यांनी आमच्या सर्वांचा एकत्र घेऊन व त्यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये तृतीयपंथी समाजाकडे जो बघायचा दृष्टिकोन होता की फक्त उदरनिर्वाहासाठी करतात पण आम्हालाही माहिती की आमच्या धर्माचं आणि समाजाचं आम्ही ऋणी आहोत त्या संकल्पनेतून सर्वप्रथम महाराष्ट्रातच हा देवीसाठी मुखोट काय मुकुट आम्ही अर्पण करतोय देवीचरणी आणि याचं संपूर्ण श्रेय आमचे गुरुवर्य पाय नंदेगिरी यांचं आहे आतापर्यंत लोकांनी आमच्या दानपात्रात दान दिलं होतं दान दिलं तर नुसतं दान घ्यायचं नसतं दान ते द्यायचं पण असतं म्हणून आज आमच्या किन्नर समाजाने आणि मी मी हा चांदीचा मुखोटा चढते माझ्या या ठिकाणी माझ्या केल्या शिक्षक बघा दान कधी सांगत सांगतात आणि दान पाहत असतात दान कधी देताना कधी त्याचं देवी ही आमची आई आहे आणि आईसाठी केलेला हा दागिना आहे ना, है। है ना? आणि हा आम्ही दागिना त्या देवीच्या शरीर असावा ही आमची इच्छा आहे सांगतात दोन दिवसात यात्रा चालू होणार आहे भाविकांना काही उद्देश देणार भाविकांना एकच सांगणार आहे की आता बघा या समाजामध्ये किंवा याच्यामध्ये कसं चाललेलं आहे सगळ्यांनी आनंदात जत्रा यावी जत्रा करावी आणि देवीचं दर्शन घ्यावं रांगेत यावं रांगेत जावं आणि स्वच्छता ठेवाव आणि जे काही भाविक का गडावर असतात <coughs> मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी दुर्गंधी केली जाते किंवा दारू मिळून येतात देवीच्या दर्शनासाठी त्यांना काय सांग बघा ही जत्रा तर रे ना अवशा गवशा ना त्याच्याशिवाय ही जत्रा होत पण नाही आणि म्हणून तरी पण माझं सांगण्याचं उच्च हे असं आहे की ना जेव्हा जत्राला येतोय पण लोकांनी ना स्वच्छता ठेवा पवित्र जपायला पाहिजे हां जसं देवीचं पवित्र आहे तसं तिचं ठेवायला पाहिजे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा